शाहूवाडी तालुक्यातील शैक्षणिक, सामाजिक संस्था तसंच शासकीय कार्यालयात राजर्षी शाहू महाराज यांची जयंती उत्साहात साजरी झाली. पंचायत समिती परिसरातील शाहू महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यासाठी गर्दी झाली होती. शाहूवाडी पंचायत समितीच्या आवारात असणाऱ्या राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्याचं पूजन सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित पाटील यांच्या हस्ते झालं. सहाय्यक गटविकास अधिकारी सुनील पाटील उपस्थित होते. शिक्षण विस्तार अधिकारी विश्वास सुतार, आरोग्य अधिकारी डॉक्टर एच आर निरंकारी, पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर वृषाली सरवदे, प्रवीण हेरवाडे, अंकुश गोरे, संजय अवघडे यांच्यासह मान्यवरांनी शाहू महाराजांना वंदन केलं. भारतीय दलित महासंघाचे कार्याध्यक्ष अनिरुद्ध कांबळे, बौद्ध महासभेचे प्रकाश कांबळे, बुद्धिस्ट सोसायटीचे दीपक कांबळे यांनीही शाहू महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. तहसील कार्यालयात प्रभारी तहसीलदार गणेश लवे यांच्या हस्ते शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी आकाश कांबळे, प्रशांत कांबळे, संदीप कांबळे, दयानंद कांबळे, आकाश गायकवाड, किरण कांबळे, संतोष कट्टे, सिद्धार्थ बनसोडे यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.